नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत होळी आणि रंगपंचमी स्पेशल मराठी उखाणे. उखाणे आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. रंगपंचमीचा सण साडी घातली न्यू, रंगपंचमीचा सण साडी घातली न्यू, रावांनी लावला मला रंग ब्ल्यू. रंगामध्ये रंग आहे ब्राऊन, रंगामध्ये रंग आहे ब्राऊन, उखाणा घेते रावांचं नाव लावून. सौभाग्याचा निशान कुंकवाचा रंग रेड, सौभाग्याचा निशान कुंकवाचा रंग रेड, रावांच्या प्रेमात पडताच लागले मला वेड. कुंकवाचा रंग लाल, हळदीचा रंग येल्लो, कुंकवाचा रंग लाल, हळदीचा रंग येल्लो, रावांचं नाव ओठावर येताच चेहऱ्यावर येतो माझ्या ग्लो. काजूची बर्फी खोबऱ्याची वडी, काजूची बर्फी खोबऱ्याची वडी, रावांनी रंग लावला मला राखडी. गुलाबी रंग लावला रावांच्या गाली, गुलाबी रंग लावला रावांच्या गाली, त्यांच्या नजरेने चढली माझ्या चेहऱ्यावर लाली. रंगाची उधळण रंगपंचमीचा सण, रंगाची उधळण रंगपंचमीचा सण, रावांचं नाव घेते ऐका सर्वजण. होळी झाली धुलिवंदन झाली, आली आता रंगपंचमी. होळी झाली धुलिवंदन झाली, आली आता रंगपंचमी, रावांसोबत संसारात कशाची नाही कमी. रंगपंचमीला सर्वांना लावला जांभळा रंग, रंगपंचमीला सर्वांना लावला जांभळा रंग, सात फेरे घेतले मी रावांसंग. उखाणे आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला यापैकी कोणता उखाणा आवडला ते कमेंट करून सांगा. धन्यवाद.